नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण काही Vastutips आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. वास्तुशास्त्रात घराच्या उत्तर दिशेबाबत अनेक नियम सांगितले आहेत, ज्याची काळजी घेतल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता टिकून राहते आणि वास्तुलाभ मिळतात. आपण अशा काही वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत ज्या उत्तर दिशेला ठेवणे फायदेशीर ठरते, तसेच ज्यामुळे तुमच्या वास्तूमध्ये धन संपत्तीची कधीच उणीव भासत नाही. वास्तुशास्त्रात दिशांचे विशेष महत्त्व सांगितले आहे. घरात कोणतीही वस्तू ठेवताना, समारंभ करताना किंवा वास्तू बांधताना दिशानिर्देश लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर कोणतेही शुभ कार्य चुकीच्या दिशेने केले तर त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. त्याचप्रमाणे योग्य वस्तू योग्य दिशेला ठेवल्या नाहीत तर त्याचा लाभ होत नाही. वास्तूमध्ये घराच्या उत्तर दिशेसाठी अनेक नियम सांगितले आहेत. ही दिशा भगवान कुबेराची दिशा मानली जाते. घराच्या उत्तरेकडील दिशेला कोणत्याही जड वस्तू ठेवण्यास मनाई आहे. त्याऐवजी काही भाग्यदायी गोष्टी भगवान कुबेराच्या दिशेने ठेवल्याने वास्तूमध्ये धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात, आर्थिक समस्या दूर होतात आणि घराची भरभराट होऊन सकारात्मकता वाढते. तुमच्या घराच्या उत्तरेकडील दिशेला सुंदर कारंज ठेवा. पाण्याशी संबंधित कोणतीही वस्तू या दिशेला ठेवणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही येथे पाण्याचे भांडे किंवा पाणी शुद्धीकरण यंत्र, वॉटर प्युरिफायर देखील बसवू शकता. असे केल्याने घरात सकारात्मकता राहते आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात, नोकरीशी संबंधित समस्याही दूर होतात आणि आर्थिक स्थिती सुधारू लागते. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहते. वास्तूनुसार तिजोरी घराच्या उत्तरेकडे ठेवणे शुभ असते. या दिशेला तिजोरी ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच कुटुंबातील सदस्यांवर भगवान कुबेरांचा आशीर्वाद राहतो आणि घरातील वातावरण आल्हाददायक ठरते. असे मानले जाते की उत्तरेकडे तिजोरी घरात ठेवल्याने पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो आणि यशाचा मार्ग मोकळा होतो. तसेच या दिशेला तिजोरी ठेवल्याने दुःख, दैन्य, दारिद्र्य दूर होते. घराच्या उत्तरेकडील दिशेला नदी, धबधब्याचे चित्र किंवा जलतत्वाशी संबंधित वस्तू ठेवल्याने घरात सकारात्मकता राहते. जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होत असतील तर एकदा हा उपाय नक्की करून पहा. नदीचा किंवा धबधब्याचा फोटो उत्तरेकडे लावल्याने घरात शांतीचे वातावरण राहते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेकडील दिशेला मत्स्यालय ठेवणे खूप शुभ मानले जाते. जर मत्स्यालयात नऊ मासे असतील तर ते शुभ फळ देते. उत्तरेकडे मत्स्यालय ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि त्यातून सकारात्मक ऊर्जा वाढते. हा उपाय केल्याने पैसे कमवण्याचे नवीन मार्ग खुले होतात आणि कामातील अडथळे दूर होतात. घराच्या उत्तरेकडील दिशेला मत्स्यालय ठेवल्याने तुम्हाला नोकरीत यश मिळू शकते आणि जीवनात आनंद टिकून राहतो. तुम्ही तुमच्या घराच्या उत्तरेकडील दिशेला भगवान कुबेराचा फोटो देखील लावू शकता. ही दिशा भगवान कुबेराची दिशा मानली जाते. त्यांचे चित्र येथे लावल्याने घरात सुख समृद्धी राहते, तसेच आर्थिक लाभाच्या शक्यता निर्माण होऊ लागतात. वास्तुशास्त्रानुसार कुबेर देवाचे चित्र उत्तर दिशेला लावल्याने कुटुंबातील सदस्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते आणि घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही.